असं शहराचा अध्यक्षांनी केला अनेक गावामध्ये ज्यांच्या घरात सत्तेची राजकारणाची सामान्य माणसाची वादिवशी असलेले अनेक तरुण आले आणि त्याच त्या त्या भागाचं नेतृत्व काय झालं आणि ते नेतृत्व त्या भागा सुद्धा सेनेच नाही

Bir şeyler, bir şeyler yapacak, yapacak bir şeyler. Çünkü yemek yemek çok zor, hamlen çok çöker, suy sevır. Sen ne etinge bir tane madde geldi? Kim olsan, saç keser, filizler,

સ્થિતિ નિર્માણ થઈ બિહાર લોરે શક્તિ તેમ एकदम लोकांनी आपल्याला मना हवण्यात आलं त्यांनी देशाचा विकंद करण्याचं नाही आणि आम्ही सांगेन की नीती तेच धोरण हे सूत्र थोडं देशामध्ये काम केलं सुदेवाला देशातल्या जनतेला देशामध्ये जे काही जिथे निर्माण होणारे तिथे नोंद घेते आणि त्या प्रकारचं मतदान घेऊन प्रचंड अधिकार जो एक दोन लोकांच्या हातामध्ये होता त्याला मर्यादा आणण्याच्या बद्दलची कामगिरी केली आता हे थोडंसं सत्तेचं पण त्याची प्रक्रिया सुरू होणार हे प्रशासन आता देशाला वगैरे शेवटी या देशामध्ये सामान्य माणूस हा तुमच्या माझ्यापेक्षा अधिक शहाणा आहे या देशाची लोकशाही असेल संसदीय असेल जे काही विचारधारा आणि कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांनी दिला त्याचे अंगल वाढवणे करण्याच्या बद्दल तुम्ही आणि मी जे काही प्रयत्न करत असो त्याचा कीर्तीने सामान्य माणूस जागृत आहे आणि त्यामुळे तिथे अंमलबजावी होती आज आपल्याला एवढंच ठरवायचं आहे की संसद आपण विचारधारा वाढवायचा फायदा केला आता मी आपण हा पक्ष आणखी सोडून लिहिला तीन एक महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक येईल मी

हे सूत्र घेऊन आपण काम करायचं या समधी दिवशी आपण करूया शहर आपल्याला सगळं काही केलं त्याबद्दल शहराचे अध्यक्ष सगळे सरकारी लहान होते या सगळ्यांचे मी अभिनंदन करतो आणि माझे होण्यापूर्वी गेली पंचवीस वर्ष आपल्या पक्षाचं कार्यालय चिटणीस म्हणून काम केलेलं संजय गाडे त्याला अनेक वेळा अनेकांनी आमिष दाखवले की आमच्याकडे ये तुला आम्ही जास्त पगार देऊ तो म्हणलं मला पगार नाही मिळाला ते चालेल पण मी राष्ट्रवादीचं कार्यालय सोडणार नाही त्या संजय गाडेंच्या साहेबांनी कौतुक करावं आणि ज्याचा उल्लेख आता विश्वंभर चौधरींनी केला वैभव आणि भक्ती त्या ठिकाणी नसते तर असीम सरोदे विश्वंबर चौधरी आणि निखिल वागळे आज आपल्यामध्ये दिसले नसते त्यांना आपल्यामध्ये दिसण्याचं काम ज्यांनी केलं ते आपल्या पक्षाचे कार्यकर्ते भक्ती आणि वैभव यांचाही साहेबांनी सत्कार करावा Gracias.